अ, सांगलीमधील ज्या प्रभागाचं मी नेतृत्व करत होते त्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये फिश मार्केट बांधलं जावं याकरिता सातत्यानं मी प्रयत्न करत होते. गेली पाच सहा वर्ष सातत्यानं पाठपुरावा करून त्या ठिकाणी फिश मार्केट उभा करण्यासाठी जवळपास आठ कोटीचा निधी उपलब्ध केलेला आहे. अनेक वर्षापासून त्या ठिकाणी असलेलं फिश मार्केट हे अत्यंत त्याची दुरावस्था झाली होती, मोडकळीस आली होती. अशा वेळेला तिथं नवीन फिश मार्केट बांधणं आणि मासे विक्रेत्यांना ते उपलब्ध करून देणं अत्यंत गरजेचं होतं. त्यासाठी मी पाठपुरावा करत होते आणि त्याला मंजुरी अखेर मिळाली. त्या विभागाचे मंत्री नितेशजी राणेसाहेब या त्या ठिकाणी आलेले असता त्यांनी त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. आणि भूमिपूजन झाल्यानंतर त्याच वेळेला मी अशी मागणी केली होती की त्या ठिकाणी जे आठ कोटीचं फिश मार्केट होतं आहे त्याच ठिकाणी रेफ्रिजरेटर असू देत किंवा इतर सुविधा याकरिता वरील मजल्याकरिता आणखी निधी मिळावा यासाठी मागणी केली होती. आणि त्याच वेळेला भाषणात त्यांनी सांगितलं होतं की तातडीनं महानगरपालिकेनं असा प्रस्ताव तयार करावा आणि तो प्रस्ताव लगेचच फिशरी डिपार्टमेंटला शासनाकडे पाठवून द्यावा. त्या पद्धतीनं तत्कालीन आमचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी हा प्रस्ताव तयार केला आणि त्या ठिकाणी पाठवून दिला होता. याबाबत आता जिल्ह्याची स्टेट लेवल मॉनिटरिंग कमिटी असते, तर त्या कमिटीची शिफारस होऊन सदरचा प्रस्ताव हा केंद्र शासनाकडे जातो. तो जवळपास म्हणजे राष्ट्रीय फिशरी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन जे आहे तर त्या ठिकाणी जातो आणि त्यानंतर फिशरी डेव्हलपमेंट जे महाराष्ट्र देशाचं आहे, केंद्राचं आहे, तिकडे जातो. तर अशा पद्धतीनं ते मंजुरी झाल्यानंतर याला हे पैसे मिळतात. तर आज विधान भवन विधिमंडळामध्ये येऊन त्या ठिकाणी राणे साहेबांशी मी भेट घेतली, त्यांना संपूर्ण वस्तुस्थिती सांगितली. सध्याचं बांधकाम सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये वरच्या जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव देखील या ठिकाणी आलेला आहे. तो जवळपास तेरा कोटीचा प्रस्ताव लवकरच शिफारस करून केंद्राकडे पाठवला जावा, जेणेकरून केंद्राकडून शिफारस होऊन त्याला मंजुरी मिळेल आणि लवकरात लवकर याचं काम चालू होईल. त्यावर राणे साहेबांनी त्वरित त्या विभागाला सांगितलं की त्वरित हा प्रस्ताव मंजुरीची शिफारसीसह त्वरित केंद्र शासनाला पाठवून द्यावा असे त्यांनी आदेश दिलेले आहेत आणि लवकरात लवकर याचा पाठपुरावा करून सांगलीमध्ये अद्ययावत भव्य दिव्य असं महाराष्ट्रातील एक चांगलं फिश मार्केट उभा करण्यासाठी प्रयत्न करेन असे या ठिकाणी मी सांगू इच्छिते.